आपण पाहत आहात जत मराठी न्यूज. करजगी तालुका जत येथे झालेल्या क्रूर घटनेचा निषेध करण्यासाठी आज विविध सामाजिक संघटना व पक्षाच्या वतीने जत बंद ठेवून घटनेचा निषेध केला. बंदला जतकरांनी उत्स्फूर्तपणे पाठिंबा दिला. आज सर्व व्यापाऱ्यांनी आपले व्यवहार बंद ठेवून बंदमध्ये सहभागी होऊन उत्तम प्रतिसाद दिला. विविध पक्ष संघटनेच्या वतीने दुपारी दोन वाजता शाही मस्जिद येथून मूकमोर्चा काढण्यात आला. मोर्चा बाजारपेठेतील मारुती मंदिर, महाराणा प्रताप चौक, डॉक्टर आरळी कॉर्नर, छत्रपती संभाजी चौक ते छत्रपती शिवाजी महाराज नमस्कार ते तहसीलदार कार्यालयापर्यंत येऊन मोर्चाचे रूपांतर सभेत झाले. यावेळी विविध संघटना, मराठा सेवा संघ, जत फ्रेंड सर्कल, भाजप, राष्ट्रवादी पक्ष, भाजप, शिवसेना आदी संघटना व पक्षाच्या वतीने घटनेचा तीव्र शब्दात निषेध नोंदवत आरोपीला फाशी देण्याची मागणी करण्यात आली. यावेळी मोर्चात भाजपचे डॉक्टर रवींद्र आरळी, मनसेचे तालुका अध्यक्ष कृष्णा कोळी, सांगली मार्केट कमिटीचे माजी सभापती सुरेश शिंदे सरकार, विद्यमान सभापती सुजय नाना शिंदे, माजी नगरसेवक टिमू येडके, सामाजिक कार्यकर्ते विक्रम ढोणे, अतुल कांबळे, जिल्हा म बँकेचे माजी संचालक सरदार पाटील, सलीम पाष्टापुरे, राजू मुल्ला, आरपीएचे संजय कांबळे आदींसह शेकडो नागरिक मोर्चात सहभागी झाले होते. यावेळी तहसीलदार व प्रांताधिकारी यांना निवेदन देण्यात आले. जत मराठी न्यूज चॅनलला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा.